राष्ट्रपती महोदया, आम्हाला एक खून करण्याची परवानगी द्या. या पत्राने उडाली खळबळ. देशात आणि राज्यात सध्या महिलांकडे अत्याचाराच्या घटना प्रचंड प्रमाणात वाढलेल्या आहेत. एकीकडे आज महिला दिनानिमित्त महिलांवर, तरुणींवर शुभेच्छांचा वर्षाव केला जातोय, पण याच महिला, मुली, तरुणी राज्यात सुरक्षितपणे, निर्भयपणे फिरू शकतात की नाही हाच मोठा प्रश्न आहे. 2 दिवसांपूर्वी मुंबईत एका 12 वर्षाच्या मुलीवर सामूहिक अत्याचार करण्यात आले. राज्यात रोज कुठे ना कुठे अशा घटना उघडकीस येतच आहेत. दरम्यान आज जागतिक महिला दिन आहे. नारीचं कौतुक, स्त्रीचं कौतुक करणारा दिवस. मात्र या जागतिक महिला दिनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणीताई यांनी एक विचित्र मागणी केली आहे. आम्हाला खून करण्याची परवानगी द्या, अशी मागणी त्यांनी थेट देशाच्या राष्ट्रपतींकडे केलेली आहे आणि याबाबत त्यांनी एक पत्र सोशल मीडियावर प्रकाशित केलेलं आहे आणि त्याची सध्या चर्चा सुरू आहे.
नमस्कार राष्ट्रपती महोदया, आज जागतिक महिला दिन. सर्वप्रथम आपणास जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला देश हा महात्मा बुद्ध आणि महात्मा गांधींच्या विचारांवरती चालणारा देश म्हणून ओळखला जातो, जे शांतीचे आणि अहिंसेचे प्रतीक म्हणून मानले जातात. आज आपली क्षमा मागून मी विनंती करते की आम्हा महिलांना आपण एक खून माफ करावा. आज देशामध्ये महिला मोठ्या प्रमाणामध्ये असुरक्षित आहेत. येणाऱ्या प्रत्येक दिवशी महिला अत्याचाराच्या घटना ह्या मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. 2 दिवस आधीच भारताची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईमध्ये एका 12 वर्षीय मुलीवरती सामूहिक अत्याचार करण्यात आला. आज आपण विचार करा, 12 वर्षीय काय परिस्थिती असेल. आज जगातील महिलांसाठी सगळ्यात असुरक्षित असलेल्या देशांमध्ये आपल्या भारताची वर्ल्ड पॉप्युलेशन रिव्ह्यू सर्वेमध्ये नोंद करण्यात आली आहे. आज आशिया खंडातला महिलांसाठी सगळ्यात असुरक्षित असलेला देश म्हणून आपला भारत या सर्वेमध्ये त्याचा उल्लेख आहे. आम्हा महिलांची आपणास विनंती आहे की आपण आम्हा महिलांना एक खून माफ करावा. हो, एक खून. आम्हाला खून करायचा आहे ह्या अत्याचारी मानसिकतेचा, ह्या बलात्कारी प्रवृत्तीचा आणि ह्या निष्क्रिय असलेल्या न्यायव्यवस्थेचा. राणी तारा राणी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी जेव्हा देशावर आणि राज्यावर संकट उभं राहिलं तेव्हा तलवार उपसली होती. मग आमचा समाज सुधारण्यासाठी आम्ही मागे का राहावं? आम्हा महिलांची आपणाकडून अपेक्षा आहे की आपण हा एक खून आम्हाला माफ कराल. आणि हेच आजच्या जागतिक महिला दिनानिमित्त आम्हा सगळ्या महिलांना आपल्याकडून भेट असेल. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.